ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याच्या पोलिसांच्या आवाहनाला केराची टोपली. वाशिम शहरात श्री गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान नियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी वाशिम पोलिसांनी सतरा डीजे जप्त करून त्यांच्या चालक व मालकावर गुन्हे दाखल केले आहेत. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश भक्त व त्यांचे कार्यकर्ते डीजेचा अमर्याद आवाज वाढवून ध्वनी प्रदूषण करतात. विशेषतः या डीजेच्या अमर्याद व कर्णकर्कश आवाजाचा लहान मुले, वृद्ध व्यक्ती, हार्ट रोगी आणि महिलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून यामध्ये त्यांना कधीकधी अपंगत्व सुद्धा येते. त्या अनुषंगाने ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस विभागामार्फत जिल्हास्तरीय समिती स्थापन करून तसे गणेश मंडळांना आवाहन केले होते. मात्र गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये बहुतांश गणेश मंडळांनी ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन केल्यामुळे पोलिसांनी अशा सतरा डीजे चालक व मालकावर गुन्हे दाखल करून डीजेच्या वाहनासह साहित्य जप्त केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, वाशिम.